नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. लहान मुले बीट खात नाहीत, तर आज आपण बीटपासून पौष्टिक असे लाडू बनवणार आहोत. अगदी कमी साहित्यात पटकन तयार होतात हे लाडू. त्यासाठी साहित्य काय घेतलं बघूया. मीठ, तूप, बदाम, गूळ आणि बीट. तर सुरुवातीला आपल्याला बीटची सर्व साल काढायची आहे. इथे मी अशा प्रकारे साल काढून घेत आहे. सर्व साल काढून घेतली, त्याचं देठही काढून टाकलं. आता किसणीने आपल्याला बीट किसून घ्यायचंय. सर्व बीट इथे मी किसून घेतलं. आता हे थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये 10-15 बदाम टाकायचेत आणि हे मिक्सरवरती थोडंसं जाडसर वाटायचं आहे. अशा प्रकारे मी जाडसर पावडर बनवलं. कढई ठेवली आहे गरम व्हायला, त्यामध्ये बीटचा किस टाकायचा, चवीप्रमाणे गूळ टाकायचा आणि हे आता मिक्स करायचं. गुळाचा पाक होईपर्यंत आपल्याला मिक्स करायचं आहे. मुलं बीट खात नाहीत तर तुम्ही हे लाडू बनवू शकता, चवीलाही छान लागतात. लहानांनाच काय तर मोठ्यांनासुद्धा खूप पौष्टिक आहेत. आपला गुळाचा पाक झालेला आहे. आता यामध्ये 1 चमचा तूप टाकायचं आणि परत मिक्स करायचं. थोडंसं मीठही यामध्ये टाकायचं. आता हे घट्ट होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. अधूनमधून घट्ट होईपर्यंत हलवून घ्यायचं. थोडंसं घट्ट झालेलं आहे, आणखी 1 ते 2 मिनिट आपल्याला परतायचं आहे. आता बीटचा किस पूर्णपणे लाडू बांधण्यासाठी घट्ट झालेला आहे. काढून थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर लाडू बांधायचे आहेत. तर हाताला मिश्रण चिटकू नये म्हणून थोडंसं तूप लावायचं आणि लाडू बांधायचे. मी अशा प्रकारे छोटे छोटे लाडू बांधत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या साईजमध्ये बांधू शकता. आणि बदामच्या पावडरमध्ये घोळवायचे आहेत. बदामच्या पावडरऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनटही वापरू शकता. अशा प्रकारे मी लाडू तयार करून घेतला. सर्व लाडू मी याच प्रकारे बांधून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बांधू शकता. तयार लाडू 5 ते 6 दिवस टिकतात. सर्व लाडू इथे मी अशा प्रकारे बांधून घेतलेत. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.